बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा खाजगी फायनान्स दबाव विरुद्ध एल्गार. नाशिक येथे नुकत्याच क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक श्री रविकांत तुपकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष श्री सुधाकर मोगल यांनी विविध खाजगी फायनान्स तसेच पतसंस्था, बँकांच्या वाढणाऱ्या दबाव विरुद्ध कर्जदारांची बैठक घेण्यात आली. यात अनेक कर्जदारांनी कर्ज काढून व्यवसाय सुरू केला, परंतु कोरोना महामारीमुळे अनेकांचे व्यवसाय तोट्यात गेले, तर काही कर्जदारांचे घरातील मुख्य कमवता व्यक्ती कोरोना महामारीमुळे बळी गेला. बरेच जणांनी आपली प्रॉपर्टी, घरे बँका, पतसंस्था व फायनान्स कंपन्यांमध्ये तारण ठेवले, परंतु घरातील कमवणारा व्यक्ती मृत्युमुखी पडल्याने किंवा व्यवसायात तोटा गेल्याने पुढील हप्ते भरण्याचा गंभीर प्रश्न कर्जदारांच्या समोर आला आहे. यातच कर्जदारांवर वसुलीचा तीव्र दबाव आणला जात आहे. वारंवार जप्तीची नोटीस, वारंवार फोन, कुटुंबियांना ताण देणारे संवाद, दादागिरी यामुळे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन नवीन नाशिक येथील विवेक सावंत या तरुणाने आत्महत्या केली. असे अनेक कर्जदार मानसिक तणावाखाली जगत आहे. कर्जदारांनी आरोप केला आहे की अनेक खाजगी फायनान्स, पतसंस्था, बँका कठोर, अमानवी आणि कायद्याबाहेरच्या पद्धतीने वसुली करत आहे. कर्जदारांची प्रशासनाकडे मागणी आहे, जप्तीची कारवाई थांबवावी, सरफेसी ॲक्ट 2002 नियम शिथिल करावेत, पुनर्गठन संधी द्यावी. अर्थतज्ज्ञांचे म्हणणे आहे की कर्ज पुनर्गठन प्रणाली, जप्तीची प्रक्रिया आणि कर्जदारांच्या संरक्षणासाठी कायदे अधिक मजबूत करण्याची गरज आहे, अन्यथा आत्महत्यासारख्या दुर्घटना वाढण्याची शक्यता आहे. यावेळी पूजा देवरे, सुनंदा दाते, वासुदेव मिस्त्री, विश्वास उफाडे, मनोज वाल्मिकी आदी कर्जदार उपस्थित होते.
मिळकती ताब्यात घेण्याचं बंद करा, बंद
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
गोरगरिबांच्या मिळकती ताब्यात घेण्याचं
बंद करा, बंद करा.
गोरगरिबांच्या मिळकती ताब्यात घेण्याचं
बंद.
सहकार कायदा 1960 हा बऱ्याचशा कोऑपरेटिव्ह बँकांनी, सोसायट्यांनी शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, छोट्या मोठ्या उद्योग व्यापाऱ्यांना, पतसंस्थांनी कर्ज दिलं. आता याच्यामध्ये महारुद्र पतसंस्था सातपूर या पतसंस्थेने सहकार कायद्याच्या अखत्यारीत सहकार कायद्यानुसार त्यांना कर्जदारांना कर्ज दिलं आणि ते कर्ज थकीत झाल्यानंतर सहकार कायदा 1960च्या अन्वये प्रस्ताव तयार करून कलम 101चा दाखला त्यांनी सहाय्यक निबंधक यांच्याकडून घेतला. सहाय्यक निबंधकाकडून दाखला मिळाल्यानंतर कलम 156चे अधिकार त्या वसुली अधिकाऱ्याने मिळवले आणि वसुली अधिकाऱ्याने अधिकार मिळवल्यानंतर त्या कर्जदाराची वर जाचक वसुली करण्याकामी त्याला मानसिक त्रास देण्यासाठी त्या कलम 156च्या अधिकाराचा गैरवापर केला.
त्याच्यानंतर कलम 107, 107 म्हणजे काय, जप्ती करणे आणि लिलाव करणे, त्याचे जे निकष आहे त्या निकषाचं कुठलंही अनुपालन त्यांनी केलेलं नाही. एकही अनुपालन न करता सहकार कायद्याचा 1960चा सहकार कायदा 107चे जे जे काही निकष न पाळता प्रॉपर्टी मिळकत जप्त करणे आणि प्रॉपर्टी मिळकतीवर कब्जा करणे आणि त्यासाठी अधिकाराचा गैरवापर केला. या सगळ्या गोष्टी गैरकायदा आहे आणि त्या गैरकायदा गोष्टी वास्तविक याच्यावरती या संस्थांवरती नियंत्रण ठेवण्याचं काम जिल्हा उपनिबंधक यांचं आहे. जिल्हा उपनिबंधकांनी एकतर्फी कारवाई करून एकतर्फी त्यांना फक्त कलम 156चा अधिकार प्रदान केल्यामुळं त्या कर्जदारांवर अन्याय अत्याचार झाला. या ठिकाणी सातपूरचे महारुद्राचे जे काही कर्ज पतसंस्थेचे अधिकारी, जे वसुली अधिकारी, त्यांनी स्वतःचा अधिकाराचा गैरवापर केला आणि यांच्या मिळकत प्रॉपर्टी हडप करण्यासाठी त्यांनी कलम 156 शेतकरी संघटना पुढे आली आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेने या ठिकाणी त्या कर्जदारांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. जर पतसंस्थेवर DDRनी जर त्या पतसंस्थेला त्या लगाम घातला नाही आणि पतसंस्थेचा वसुली अधिकाऱ्याला जर धडा शिकवला नाही किंवा त्याच्यावर कारवाई केली नाही आणि ह्या कर्जदाराला मानसिक काही त्रास झाला तर ह्या कर्जदारांचा मानसिक त्रास दूर करणे कामी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर धरणे आंदोलन बेमुदत केल्याशिवाय राहणार नाही, अशी क्रांतिकारी संघटनेची महाराष्ट्रातून कार्यकर्ते येतील आणि त्या कर्जदारांना न्याय देतील, एवढंच या प्रसंगी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव पूजा देवरे, मी सिडको ते राहायला. माझा भाऊ विवेक साहेबराव सावंत याने डिसेंबर 2023 रोजी 23मध्ये इंडिया शेल्टर फायनान्सचं लोन घेतलं होतं 9,90,000 रुपये. त्याच्यानंतर लोन घेतल्यानंतर त्याने 4 EMI regular भरले, परंतु त्याचा लॅबचा व्यवसाय बघून लोन दिलेलं होतं. मग त्याचा लॅबचा व्यवसाय थोडासा स्लो झाल्यामुळे तो हप्ते भरण्यास दिरंगाई होत होती. त्याचा 5वा हप्ता पेंडिंग झाल्यावर लगेच फायनान्सवाल्यांनी त्याला तगादा लावण्यास सुरुवात केली. कॉल करून अरेरेवीची भाषा, थोडंसं गलिच्छ बोलणं, तुझी लायकी नव्हती तर तू लोन का घेतलं वगैरे. मग त्याचे 2-3 हप्ते असे त्याने लेट भरले. लेट हप्ते भरले तर 20 ऑगस्टला त्याने शेवटचा हप्ता भरला. तर 20 ऑगस्टच्या हप्त्याला ते फायनान्सचे लोक घरी गेले वडिलांकडे. वडिलांकडे ते लोक गेल्यामुळे तर घरापर्यंत फायनान्सवाले पोहोचले. या गोष्टीला वैतागून किंवा मग त्या फायनान्सवाल्यांच्या जाचाला कंटाळून त्याने 29 ऑगस्ट रोजी स्वतःला संपवून घेतलं, फाशी घेतली.
वर्ष 29 ऑगस्ट कोणतं वर्ष?
आणि सर्वात 29 ऑगस्ट 2024ला, 23ला लोन घेतलं डिसेंबरमध्ये आणि 24ला त्याने फाशी घेतली 2024ला. आणि सर्वात महत्त्वाचं, इंडिया शेल्टर फायनान्सने लोन देताना त्याचा व्यवसाय बघितला होता, लॅबचा व्यवसाय. वडिलांचं वय 65, आईचं वय आता 57, दोघं वयोवृद्ध असताना आईचं हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे. त्यांच्या घरात इन्कम सोर्स कुठलाच नाही आहे. त्याचा लॅबचा व्यवसाय बघून लोन दिलं होतं. तो त्याचा सुसाईड झाल्यानंतर सुद्धा त्यांनी आता 14 EMI थकलेले आहेत. बँकेचं घरी येणं, नोटीस पाठवणं, सगळ्या गोष्टी चालू आहेत. नोटीस आल्यानंतर आईची तब्येत बिघडून जाणं, ह्या सर्व गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागतंय. त्यांच्या घरात आज कुठलाही प्रकार म्हणजे कमवता एकुलता एक मुलगा गेल्यानंतर कुठलाही प्रकारचा इन्कम सोर्स त्यांच्या घरात आता राहिलेला नाही. अशा परिस्थितीत बँकेने आता 7 नोव्हेंबरला त्यांना जप्तीची नोटीस पाठवली. ते जप्तीची नोटीस आल्यानंतर आईला ॲडमिट करावं लागलं. खूप साऱ्या अडचणी येत आहेत आणि मी बँकेकडे सेटलमेंटसाठी पण अर्ज देते, पण ते सेटलमेंट पण द्यायला तयार होत नाही. अशा सिच्युएशनमध्ये त्या आईवडिलांना, वृद्ध आईवडिलांना तेवढं घर सोडलं तर कुठलंच काही पण नाही आहे, तेवढं छत सोडलं, समजा बँकेनं जर ती प्रॉपर्टी त्यांची जप्त केली, त्याला पोझिशन घेतलं, तर त्यांना पुलाखाली.
मी सुनंदा दाते, मी एक अपंग महिला आहे आणि माझे मिस्टर जाऊन पण 6 वर्ष झाले आणि मुलगा पण आता 10 महिन्यापूर्वी गेला माझा. माझ्याकडे आदित्य कॅपिटल बिर्लाचं लोन आहे, ते मी माझा मुलगा गेल्यानंतर सुद्धा 3 हप्ते ॲडजस्ट करून भरले, पण आता 5 हप्ते थकले तर त्यांनी मला डायरेक्ट जप्तीची नोटीस दिलेली आहे काल. आणि त्यांचे लोक आले, माझ्या त्या दिवशी मुलाचा महिना होता, त्यांचे लोक आले, त्यांनी मला सांगितलं, अरेरावीची भाषा केली की तुमचं घर आम्ही ताब्यात घेऊ, कोण तुम्हाला साथ देत आहे ते बघू. आणि त्यांनी खूपच म्हणजे अरेरावीची भाषा केली आणि मला आता कोणीच नाही आहे घरात. मी काय, माझं वय 56 नाही आता, तर मी कुठल्या यांनी त्यांचे हप्ते भरू शकते? आणि ते लोक नुसतं हे करताय, तुम्ही बँकेला येऊन भेट द्या, तुम्ही आम्हाला हे करा, OTS करा. पण OTS करायला मी कोणाकडे जाऊ, कोण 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 मला, पण मला या क्रांतिकारी संघटनेच्या लोकांनी पाठिंबा दिल्यामुळे मी आज उभी आहे आणि आज पण ते माझ्याबरोबर कुठे यायला तयार आहेत.
मी मनोज रमेश वाल्मिकी, मी या संदर्भात बोलतोय. माझ्या वडिलांनी लोन घेतलं होतं, जे सध्या मृत झालेले ते नाही आहे. तर आजारपणा देखत आम्ही आहे ना काही बँकेंना निवेदन अर्ज पाठवलेले होते. माझं एकच म्हणणं आहे की बँकेला आम्ही जे अर्ज पाठवले आणि 5 वर्ष जो माणूस आजारी पडल्यानंतर त्याला काम करता येईना, काय कुठं वाटचाल करता येईना, ते इन्कम स्रोत बंद झाला त्यांचा. याकरता मी बँकेला निवेदन अर्ज पाठवलं होतं, प्रशासनाला, सरकारला निवेदन अर्ज पाठवलं होतं की आमच्या केसमध्ये थोडी दक्षता घ्यावी, जेणेकरून आम्हाला एक पर्यायी मार्ग सोडवता येईल. पण त्यांनी काय केलं, ही गोष्ट त्यांना माहीत पडल्यानंतर हा माणूस डायलिसिस पिरियडला चालू आहे, तर त्यांनी फक्त प्रॉपर्टी कब्जा करणं कसं, त्यांनी सवलत न करता त्यांनी नोटिसावर नोटीस पाठवणं, क्रिटिकल कंडिशनमध्ये त्यांनी नोटीस पाठवली, ICUमध्ये देखत असता सुद्धा नोटीस पाठवली. हे प्रशासनाला एवढे अर्ज पाठवलेले आहे मी.
एवढी पोच आहे माझ्याकडं. मी माझ्या सहपरिवारासह मी आत्मदहन करायला सुद्धा तयार झालेलो आहे. मला प्रशासनाने काहीच मदत केलेली नाही आहे. मला तीच गोष्ट विचारायची आहे की आम्हाला अशा गरीब लोकांसाठी काय साथ भेटणार आहे? या बँकेच्या कठोर कारवाईमुळे आज लोक गळफास, आत्महत्या आणि माझी आई पण आता वैद्यकीय
मी वासुदेव मिस्त्री, राहणार नाशिक शिवाजीनगर सातपूर. मी महारुद्र पतसंस्थेकडून लोन घेतलं होतं 12 लाख रुपये. माझा कोरोना कालामध्ये हप्ता थकले गेले, मी हप्ता भरला नाही. मग बँकवाले येऊन मला दमदाटी करायचं, मला मुलांना शिवा द्यायचं. मग आम्हाला एवढा त्रास होऊन आम्ही घर खाली करून भाड्याच्या रूममध्ये गेलो. मग आम्ही बँकाकडे, मॅनेजरकडे आम्ही भरपूरदा गेलं की आम्ही थोडे थोडे करू पैसे भरतो. मग बँकवाले काही ऐकलं नाही. मॅनेजर उलटा मला शिवा द्यायचं की तुमचं भरायचं काम नाही, असं नाही तसं नाही. नंतर आम्ही भाड्याच्या रूममध्ये जाऊन गेलो, चाबी त्यांच्याकडे देऊन गेलो की आम्ही नंतर येऊन पैसे भरणार आहे थोडे थोडे करून. बँकवाले काही ऐकलं नाही. नंतर ते बँकवाल्यांनी बिल्डरला ते ताब्यात देऊन दिलं आणि ते बिल्डरनी घर एक घराचा अर्धा करून ते दुसऱ्याला बी विकून दिलं. नंतर आम्ही बोललो बँकेला की आमचं घर कशाला दिलं. मग बँकेचा काही लोक येऊन मला त्रास द्यायचा, त्यांचा बिल्डरचा माणूस येऊन त्रास द्यायचा. मला माझं घर आता भाड्याच्या रूममध्ये आहे, मला घर पाहिजे, मला माझं घर.
माझं नाव विश्वास उफाडे. मी बजाज फायनान्सकडून 2017मध्ये 24 लाख रुपये कर्ज घेतलं होतं उद्योग व्यवसायासाठी. त्याच्यापैकी मी 28 लाख रुपये आजपर्यंत भरले. परंतु बजाज फायनान्सने काय केलं, सरफेसी ॲक्टचा वापर करून बजाज फायनान्सचे अधिकारी म्हणजे जे वसुली अधिकारी आणि कोर्ट कमिशनर या दोघांनी संगनमताने सरफेसी ॲक्टचा वापर करून न्यायदंडाधिकारीकडून एकतर्फी एक्सपार्टी निकाल घेतला. तो घेतला 2023मध्ये, म्हणजे 23, 24, 25 ती 3 वर्षसुद्धा त्याच्यानंतरसुद्धा माझ्याकडून पैसे भरून घेतले.
19मध्ये.
हां, नाही 23मध्ये सर एकतर्फी निकाल घेतला का यांनी असा खोटा प्रस्ताव दाखल केला, कोर्ट कमिशनर आणि बँकेचे अधिकारी असा केला का यांनी एक रुपया भरलेला नाही आणि याचे लोनची मुदत संपलेली आहे, असा खोटा प्रस्ताव न्यायदंडाधिकारी सादर केला आणि एकतर्फी निकाल लावून घेतला. आणि त्याच्यानंतर 6/11 आपल्या घराचं पजेशन घेतलं त्यांनी. आणि पजेशन असं घेतलं का नाशिकमध्ये असं कुठंच पजेशन नसेल घेतलं, त्या घरात व्यक्ती असताना त्यांनी बाहेरून लॉक लावला. म्हणून आता या संघटनेच्या मार्फत आहे ना आम्ही त्या बजाज फायनान्सवर मोठं आंदोलन करणार आहे. आणि याच्यानंतर जर कोणाच्या घराची जप्ती झाली, ज्याच्या घराची जप्ती झाली ती कुटुंब आणि आमच्या संघटनेचे लोक त्या बँकेमध्ये जाऊन राहणार आहे. तरी ते सगळ्यांना न्याय मिळावा हीच आमची मागणी आहे आणि सरफेसी ॲक्ट शिथिल करावा ही पण आमच्या संघटनेच्या वतीने.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा. कर्जमुक्ती, कर्जमुक्ती, कर्जमुक्ती. सरफेसी ऍक्ट कायदा सरफेसी ऍक्ट कायदा सरफेसी ऍक्ट कायदा अरे, कोण म्हणतो देत नाही?
बंद करा. बंद करा. बंद करा.
कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.